महाराष्ट्रातल्या लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागांच्या निकालानंतर ज्या पद्धतीनं काँग्रेस, उद्धव ठाकरे आणि शरद पवारांनी यश मिळवलंय आणि ज्या पद्धतीनं भाजपसहित महायुतीची पिछेहाट झाली आहे त्याची जोरदार चर्चा होतीये. या निकालामध्ये नक्की काय घडलं, कुठले फॅक्टर्स चालले, कुठले गणले, या सगळ्याची चर्चा आपण बोलभिडूवरती वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून करतच आहोत. पण महाराष्ट्रातल्या या निवडणुकीत काही जागांवर काही जणांनी हट्टाने उमेदवार उभे केले, शेवटपर्यंत ताणून धरून जागा आपल्या वाट्याला आणि मर्जीतल्या माणसांना दिल्या, पण त्यांचे हेच प्लॅन्स सपशेल गणल्याचं दिसलं. अगदी फडणवीसांपासून ते ठाकरेंपर्यंत कोणी कोणी केलेला नाद वाया गेला, पाहूयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. आता यातला पहिला नंबर लागतो तो devendra fadnavis यांचा. devendra fadnaviसांनी भाजपच्या महाराष्ट्रातल्या पराभवाची जबाबदारी स्वीकारत राजीनामा देण्याची तयारी केली, पण पक्ष नेतृत्वाने ती तयारी फेटाळल्याच्या बातम्या येतात. त्यांनाच उपमुख्यमंत्री पदावरती कायम राहण्याच्या सूचना देण्यात आल्यात असंही समजतंय. खरं तर भाजपचा खासदारांचा आकडा महाराष्ट्रात तेवीस वरनं थेट नऊ पर्यंत येणं, त्यामुळे devendra fadnavis कसे चुकले याची चर्चा होताना दिसतीये. पण devendra fadnaviसांचा हट्ट पश्चिम महाराष्ट्रातल्या तीन जागांवर त्यांना चांगलाच नडलेला दिसला. यातली पहिली जागा आहे ती माढा लोकसभेची. माढा लोकसभेचे माजी खासदार असणारे रणजित निंबाळकर हे पूर्वाश्रमीचे काँग्रेसचे, त्यातही पृथ्वीराज चव्हाण यांच्या जवळचे. पण एकोणीसच्या लोकसभेला त्यांना भाजपमध्ये घेण्यापासनं माढ्याचं तिकीट देणं आणि निवडून आणणं याची सगळी जबाबदारी devendra fadnavis यांनी स्वतःच्या उरावरती घेतली आणि त्यांना निवडूनही आणलं. एकोणीसला जी पक्षांतराची लाट आलेली त्यात अकलूजच्या मोहिते पाटलांना पक्षात घेऊन फडणवीसांनी एक प्रकारे शरद पवारांना शहच दिला. पण दोन हजार चोवीसला फडणवीसांचं हेच प्लॅनिंग सपशेल गंडल्याचं दिसलं. दोन हजार एकोणीसला रणजित निंबाळकरांना माळशिरसमधनं लाखांचं लीड देणारे मोहिते पाटील चोवीसची तयारी आधीपासूनच करतायत हे devendra fadnaviसांनाही माहिती होतं. पण फडणवीसांनी स्वतःच्या टीम मधल्या रणजित निंबाळकरांनाच पुन्हा एकदा तिकीट रिपीट करण्याची भूमिका शेवटपर्यंत घेतली. माढ्यातनं लोकांचा, भाजपच्या कार्यकर्त्यांचा सुद्धा प्रचंड विरोध असतानाही त्यांनी रणजित निंबाळकरांचं तिकीट कापण्याचं आणि मोहितेंच्या घरात तिकीट देण्याचं धाडस केलं नाही. त्यामुळे मोहिते पाटलांनी अखेर बंड केलं, ते शरद पवारांच्या गटात गेले. प्रस्थापितांना सोबत घेऊन किंवा त्यांना शह देऊन त्यांना संपवणारे devendra fadnavis यावेळी मात्र प्रस्थापितांच्या ताकदीसमोर टिकलेच नाहीत. धैर्यशील मोहिते पाटलांनी शरद पवारांच्या तुतारीच्या जोरावर रणजित निंबाळकरांचा तब्बल एक लाख वीस हजार मतांनी पराभव केला आणि फडणवीसांचा माढ्याचा नाद वाया गेला. फडणवीसांनी दुसरा हट्ट केला तो सोलापूरचा. सोलापूर लोकसभेतनं माळशिरसचे आमदार असणारे राम सातपुते यांना तिकीट देण्यात आलं, पण त्यांची स्वतःची काही ताकद नसताना फडणवीसांनी स्वतःच्या जोरावरती हा डाव खेळल्याचं दिसलं.
गतवेळी माळशिरसच्या विधानसभेतनं उत्तमराव जानकरांना हरवत राम सातपुते जायंट किलर ठरले होते, पण ते केवळ मोहिते पाटलांच्या पाठिंब्यामुळं. विधानसभेला फक्त दोन हजार मतांनी निवडून आलेल्या राम सातपुतेंना अक्षरशः सोलापूर भाजपवरती लादलं गेल्याची तक्रार भाजपचे पदाधिकारी करत होते. सोलापूरमधले भाजपचे मोठे नेते असणारे विजयकुमार देशमुख आणि सुभाष देशमुख हे दोन्ही बंधू तर या लोकसभेमध्ये चार हात प्रचारापासून लांबच होते अशा चर्चा रंगल्या. मोदी आणि योगींच्या सभांनी सोलापुरात वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न भाजपकडनं झाला खरा, पण प्रचारात प्रणिती शिंदे खूप पुढे निघून गेल्या. राम सातपुते आणि फडणवीसांचा अति आत्मविश्वास इथं नडल्याचं बोललं जाते. आपल्या मर्जीतला उमेदवार देण्याच्या नादात जिंकून येण्याची क्षमता, भाजप कार्यकर्त्यांची मर्जी, मतदारांचा कौल लक्षात न घेता इथं उमेदवार देण्याचा जोरदार फटका हा भाजपला आणि फडणवीसांना बसला. फडणवीसांना आणखी एक फटका बसला तो अमरावतीचा. अमरावती लोकसभेची जागा शिवसेनेकडे येण्यासाठी अडसूळ आग्रही होते, पण भाजपनं ही जागा आपल्याकडे घेत नवनीत राणांना कमळाच्या चिन्हावर उभं केलं. गतवेळी राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या पाठिंब्यावरती निवडून आलेल्या राणांनी गेल्या पाच वर्षात तीनशे साठ डिग्रीमध्ये आपली भूमिका बदलली. उद्धव ठाकरेंना अंगावर घेण्यात त्या यशस्वी झाल्या असल्या आणि फडणवीसांच्या निकटवर्तीय म्हणून त्यांची ओळख झाली असली तरी सुद्धा अमरावतीच्या राजकारणातला त्यांचा हस्तक्षेप अनेक भाजपच्या नेत्यांना हा पटलाच नव्हता. उमेदवारी राणांची जाहीर झाल्यानंतर सुद्धा उघडपणे नाराजी व्यक्त करणारे भाजपचे आणि महायुतीचे नेते प्रचारातही सहभागी होत नव्हते. बच्चू कडूंनी महायुतीचा घटक पक्ष असताना सुद्धा प्रहारकडनं दिनेश बूब यांना मैदानात उतरवलं आणि नवनीत राणांच्या मतांमध्ये फूट पाडली असं स्पष्टपणे दिसलं. इथे सुद्धा महायुतीचा आणि भाजपच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये नसणारा उमेदवार देणं, महाविकास आघाडीनं लावलेली ताकद आणि यशोमती ठाकूर यांच्या करिश्म्यामुळे नवनीत राणा या लोकसभेला पडलेल्या दिसल्या आणि या जागेवर आपल्या मर्जीतला उमेदवार देण्याचा फटका devendra fadnavis आणि भाजपला सहन करावा लागला. आता यानंतर ज्यांचा नाद वाया गेलाय असे दोन नेते आपल्याला सांगता येतात, ते म्हणजे महाविकास आघाडीतले उद्धव ठाकरे आणि जयंत पाटील. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात मोठा भाऊ ठरलेली ठाकरेंची शिवसेना ही काँग्रेसवरती भारी पडायला लागली होती. सांगलीच्या लोकसभेतनं गेली पाच वर्ष तयारी करणाऱ्या विशाल पाटलांची जागा ही पृथ्वीराज चव्हाणांनी अगदी फिक्सच आहे असं म्हटलं देखील होतं. पण काँग्रेसनं कोल्हापूरची जागा आपल्या ताब्यात शाहू महाराजांसाठी घेतल्यानंतर उद्धव ठाकरेंनी परस्पर सांगली लोकसभेची जागा ही आपल्याकडे घेतली. महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलांना पक्षात घेत त्यांना उमेदवारी सुद्धा घोषित केली. इकडं विश्वजित कदम दिल्लीपर्यंत जाऊन आले, पण त्याचा काही उपयोग झालाच नाही. ठाकरेंना दुखवायचं नाही या एकाच भावनेतनं काँग्रेस ही सांगलीच्या बाबतीत दोन पावलं मागे आली. इकडे एकही आमदार नाही, कार्यकर्त्यांचं बळ नाही, अशा परिस्थितीत उद्धव ठाकरे आणि संजय राऊत सांगलीची जागा ही घेऊन बसले होते. बूथ नियोजन करायला सुद्धा त्यांच्याकडे लोक नव्हती.
सांगलीची जागा उद्धव ठाकरेंना जिंकता येणार नाही हे अगदी लख्खपणे दिसत होतं. त्यामुळे या सगळ्यात जयंत पाटील यांनी वसंतदादा घराण्याविषयीचा आपला जुना संघर्ष लक्षात ठेवून विशाल पाटलांचा करेक्ट कार्यक्रम करण्याचा प्रयत्न केला असं म्हटलं गेलं. उद्धव ठाकरेंना त्यांनी जबरदस्तीने ही जागा घ्यायला लावली अशाही चर्चा झाल्या. पण शेवटच्या दोन दिवसांमध्ये जयंत पाटलांनी आपल्या लोकांना भाजपच्या संजय काका पाटलांना मतदान करण्याचं आवाहन केलं अशा देखील चर्चा सध्या सांगलीच्या गोटात चालू आहे. पण विशाल पाटील इकडे निवडून आले आणि उद्धव ठाकरे आणि जयंत पाटलांचा निर्णय चुकलाय हेच सिद्ध झालं. आता तर सोनिया गांधी, राहुल गांधी यांची भेट घेत विशाल पाटलांनी काँग्रेसला पाठिंबाही दिलाय. त्यामुळे एक प्रकारे इथे जयंत पाटील आणि उद्धव ठाकरे यांचाच विश्वजित कदम आणि विशाल पाटलांनी करेक्ट कार्यक्रम केलाय असं म्हटलं जातंय. आता पुन्हा एकदा ठाकरे, जयंत पाटील आणि raju shetti या तीन नेत्यांचा नाद एका जागेसाठी वाया गेला असं म्हणावं लागतं. ती जागा आहे हातकणंगले लोकसभेची. हातकणंगले लोकसभेसाठी शिंदे गटाकडनं धैर्यशील मानेंना अगदी पहिल्याच यादीमध्ये उमेदवारी जाहीर करण्यात आली, पण त्यांची उमेदवारी जाणार आहे असाही प्रचार झाला. इकडे मात्र महाविकास आघाडीचा उमेदवार काही ठरतच नव्हता. raju shetti इथनं आधीपासून इच्छुक होते, त्यांना महाविकास आघाडीचा पाठिंबा हवा होता. जागा वाटपात शिवसेनेच्या वाट्याची जागा असणाऱ्या हातकणंगलेसाठी raju shetti मातोश्रीवरही गेले, ठाकरेंना भेटूनही आले, पण त्यावरनं शिवसेनेतही वादंग झाला. शेट्टींनी ठाकरेंच्या मशालीवर लढावं असा ठाकरेंचा आग्रह होता. राजू शेट्टींना काही तो आग्रह पटला नाही आणि ते स्वाभिमानीकडनंच निवडणुकीच्या रिंगणात उतरले. इकडे आता उद्धव ठाकरेंकडनं हातकणंगलेत कोण लढणार अशा चर्चा चालू झाल्या. जयंत पाटील सुद्धा हातकणंगलेत ऍक्टिव्ह झाले. सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर आणि शिराळा हे दोन विधानसभेचे मतदारसंघ हातकणंगलेत येत असल्यानं इथे जयंत पाटलांची चांगलीच ताकद आहे. गेल्या काही दिवसांपासून ते आपला मुलगा प्रतीक पाटील यांच्यासाठी हातकणंगलेची चाचपणी करत होते, पण जागा वाटपात ठाकरेंकडे गेलेल्या जागेवरती अखेर जयंत पाटील ऍक्टिव्ह झालेत असं पाहायला मिळालं. जयंत पाटील आणि उद्धव ठाकरेंनी सत्यजित पाटील सरुडकरांना इथं उमेदवारी दिली आणि त्यांच्यासाठी जोर लावायला सुरुवात केली. इकडे धैर्यशील मानेंसाठी एकनाथ शिंदे कोल्हापुरात अगदी तळ ठोकून होते, तर raju shetti या दोघांनाही लोक नाकारतील आणि आपल्यालाच संधी देतील या आत्मविश्वासात राहिले. या सगळ्यामध्ये मात्र खरा डाव मारला तो धैर्यशील मानेंनी. अमित शहांची साखर कारखानदारांशी झालेली फोनाफोनी, साम दाम दंडभेद या सगळ्याचा वापर करून शिंदेच्या शिवसेनेनं ही जागा जिंकल्याचं सध्या हातकणंगले आणि कोल्हापूरचे स्थानिक पत्रकार सांगतायत. पण दुसरीकडं उद्धव ठाकरे आणि जयंत पाटलांनी मात्र अति आत्मविश्वासाच्या जोरावर हातात येणारी जागा घालवली, तर राजू शेट्टींनी नाद करून सुद्धा त्यांना वातावरणाचा अंदाज न आल्यानं फक्त एक लाख ऐंशी हजार मतांवरती त्यांना समाधान मानावं लागलं असं चित्र हातकणंगलेत दिसून आलं.
आता यामध्ये शेवटचा नाद केला तो एकनाथ शिंदेंनी, नाशिकचा आणि त्याच पद्धतीनं दक्षिण मुंबईचा. गेली दोन टर्म नाशिकमधनं खासदार असणारे हेमंत गोडसे नाशिकच्या जागेसाठी अक्षरशः वर्षा बंगल्याच्या पायऱ्या झिजवत होते. सतत माध्यमांमध्ये ते नाशिकसाठी किती आग्रही आहेत हे दिसतही होतं. आता त्यांच्या इतके श्रीकांत शिंदे आणि एकनाथ शिंदे सुद्धा नाशिकसाठी आग्रही झाले आणि अखेर नाशिकची जागा त्यांनी आपल्या पदरात पाडून घेतली. तिकडं शांतिगिरी महाराजांनी सुद्धा नाशिकमध्ये शड्डू ठोकला, ते मैदानात आल्यानं हेमंत गोडसेंच्या मतांमध्ये विभाजन झालं असं स्पष्ट दिसलं. शांतिगिरी महाराजांची मनधरणी करण्याचे प्रयत्न भाजपकडनं शेवटपर्यंत करण्यात आले, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. छगन भुजबळांच्या भूमिकेनं महायुतीतला संभ्रम वाढवला. अजित पवारांचे बाकीचे आमदार सुद्धा महायुतीच्या या उमेदवारासाठी तितके सक्रिय राहिले नाहीत. त्यामुळे हेमंत गोडसे आणि शांतिगिरींच्या वादामध्ये राजाभाऊ वझे यांचा नंबर लागला. पण यामागं उद्धव ठाकरेंची सहानुभूती आणि वाझेंचा ग्रामीण राजकारणातला संपर्क त्यांच्यासाठी फायद्याचा ठरला असं देखील म्हटलं जातंय. दुसरीकडं दक्षिण मुंबई बाबतीत सुद्धा तेच घडलं. सुरुवातीच्या काळात ही जागा भाजपकडे जाणार आणि राहुल नार्वेकर उमेदवार असणार हे स्पष्ट होतं. नार्वेकरांनी प्रचाराला सुरुवातही केली, पण उमेदवारी काही जाहीरच होत नव्हती. तिकडं ठाकरेंकडनं तिसऱ्यांदा अरविंद सावंत यांना संधी मिळाली, ते प्रचारात सुद्धा आघाडीवर होते. मधल्या काळात तिथनं राज ठाकरे सोबत आले तर मनसेचा उमेदवार मैदानात असेल किंवा बाळा नांदगावकर धनुष्यबाणावर निवडणूक लढवतील अशा देखील चर्चा झाल्या. पण सरते शेवटी ही जागा आपल्या पदरात पाडून घेत शिंदेंनी यामिनी जाधव यांना मैदानात उतरवलं. यामिनी जाधव यांची दक्षिण मुंबईमध्ये ताकद असली तरी त्यांना मनसे आणि महायुतीचा म्हणावा असा फायदा दक्षिण मुंबईत झालेला दिसला नाही. आपला उमेदवार सहजपणे निवडून येईल हा शिंदेंचा आत्मविश्वास इथे अगदी फोल ठरला. त्यामुळेच नाशिक आणि दक्षिण मुंबईसाठी महायुतीत एकनाथ शिंदेंनी केलेला नाद वाया गेला असं म्हणता येतं. थोडक्यात काय तर देवेंद्र फडणवीसांपासून ते uddhav thackeray, एकनाथ शिंदे, जयंत पाटील आणि raju shetti या सगळ्याच नेत्यांनी परिस्थिती किंवा वातावरण लक्षात न घेता स्वतःच्या मर्जीपायी किंवा अति आत्मविश्वासापोटी काही जागा या हातच्या गमावल्या. त्यामुळेच या नेत्यांनी जागांचा नाद केला खरा, पण तो वाया गेला असं आपल्याला म्हणता येतं. तुम्हाला काय वाटतं, या नेत्यांनी ज्या जागांचा नाद केला त्या जागांवरती नेमका त्यांच्या उमेदवारांचा पराभव नक्की का झाला? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी bolbhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.